नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? पहा आमचा अवतार कसा झाला. तब्येता बरोबर नव्हत्या आमच्या, तर अवतार चांगला नाही आहे. तर पाणी तपत आहे. किती दिवस झाले आंघोळाच नव्हत्या केल्या. डॉक्टरने सांगितलं होतं आंघोळा करू नका, तर आता पाणी तपत आहे. तर पा पेटलं वा, पेटून नाही राहिलं ते आणि पाणी तपून राहिले.
हम्म भेटलं.
पहा अजून बी आमची तब्येत बरोबरच नाही आहे. पण म्हटलं आता थोडासा व्हिडिओ घ्या तुमच्यासाठी, सर्वांसाठी. लई दिवस झाले व्हिडिओच नाही काढले आम्ही. हे पा, हे चूल पेटू पेटू हैराण आहेत.
राम राम मंडळी.
ते पेटूनच नाही राहिलं. ते पाणी पुरपुर पुरपुर पाणी चालूच आहे आणि त्याच्यानं ते काळ्या झाल्या वल्या, ते पेटून काही राहिलं नाही.
वरून चालू आहे, बारीक बारीक पाणी चालू आहे. त्याच्यानं आहे आणि हे असं सरदावलेलं आहे सगळं इंधन.
वरून बारीक बारीक पाणी चालू आहे. कुठे आहे त्याच्यातून सगळं धुपुटच तर निघून राहिलं, ते पेटूनच तर नाही राहिलं. कधी तपीन पाणी येईन कधी हो माय. या लेकरांना टी व्हीचा आवाज पाय किती वाढला. टी व्ही पाहून राहिले लेकरं. हे पा सगळं वातावरण पावसाचंच आहे आमच्या इकडे. हे हे पाणी तपून राहिले बसून तिथं. वातावरण पावसाचं आहे. पा हा सरकारी दवाखाना आहे आमच्या घरापासचा, पण काही कामाचा नाही, काही गोळ्या देत नाही व्यवस्थित. हे पा वातावरण, कोणीच नाही दिसत गल्लीत आमच्या. आम्ही का हा पा पाणी तपून नाही राहिलं, ते पेटूनच नाही राहिलं हो माय. काय घोर आहे माय, कधी पेटीन. आय दादू रे दादू, ते पोराले म्हणलं शॅम्पूच्या पुड्या आण रे.
आपल्या घरी जाय ना पुढ्या आहेत ना, त्या ड्रावर मध्ये आहेत.
कुठे आहे मला दिसल्या नाहीत ना शॅम्पूच्या पुड्या. थांबून राहिली मी, शॅम्पूच्या पुड्या नाही दिसू राहिल्या. म्हटलं किती दिवस झाले आंघोळ नाही केली, डोकं नाही धुतलं, काय नाही, कसं तरी वाटू राहिलं. आज श्रावण सोमवार आहे, मस्त आंघोळा बिंगोळा करा. पेटत नाही हो माय, पा पेटूनच नाही राहिलं. फूक मारून मारून हैराण आहेत, पेटून नाही राहिलं ते. पेटलं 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 व आता आता पेटलं व. त्या काळ्या गरम जेव्हा होतीन तेव्हा पेटीन ते, तोपर्यंत पेटतच नाही. चला तर मित्रांनो, मग बाय बाय तुम्हाला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.